काही गोष्टी शब्दात सांगणं कठीण असतं, पण त्यांचा अनुभव मनात एक नितळ प्रकाश सोडून जातो. ही गोष्ट आहे माझ्या आईची, तिच्या भक्तीची आणि स्वामींच्या कृपेची. काही महिन्यांपूर्वी आईला प्रसाद स्वरूप एक सुंदर साडी स्वामींच्या मंदिरातून मिळाली होती. तिचं असं म्हणणं होतं की ही साडी मला स्वामींनीच दिली आहे. तेव्हापासून तिचा एकच हट्ट होता, जेव्हा केव्हा स्वामींच्या दर्शनाला जाईल तेव्हा हीच साडी नेसून जाईल. आईसाठी ती साडी फक्त कापड नव्हतं, ती तिची श्रद्धा होती, तिचा विश्वास होता आणि स्वामींचं सानिध्य होतं. आणि मग एक दिवस तो शुभ क्षण आला. आम्ही अक्कलकोट स्वामींच्या दर्शनासाठी निघालो. आईने तीच साडी प्रेमाने नेसली होती. तिच्या चेहऱ्यावर शांत समाधान होतं. मनात फक्त एकच भावना, आज माझ्या स्वामींना भेटायला चालले. मंदिरात पोचलो, स्वामींचं दर्शन झालं. त्या क्षणी असं वाटलं, स्वामी समोर उभे आहेत. आईच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देत आहेत. डोळे पाणावले, पण मन मात्र अगदी शांत समाधानानं भरलेलं होतं. त्या दिवशी एक गोष्ट मनात ठसली, श्रद्धा असेल, भक्ती शुद्ध असेल तर स्वामी प्रत्यक्ष भेट देतात. आईची ती श्रद्धा, ती भक्ती मला आयुष्यभराची शिकवण देऊन गेली. त्या प्रसाद स्वरूप साडीने फक्त तिचं अंग नाही सजवलं, तर तिचं मन भक्तीने ओथंबून भरून गेलं. आणि त्या दिवशी जाणवलं, स्वामी दूर नाहीत, ते तर श्रद्धेच्या प्रत्येक धाग्यात गुंफलेले आहेत. तर मित्र हो, स्वामी कुठे भेटतात माहिती आहे? जिथे भक्ती मनापासून केली जाते आणि श्रद्धा डोळ्यातून झरते. याचा अर्थ श्रद्धा असेल तर स्वामी नेहमी जवळ असतात.